नमस्कार, आपण रक्षाबंधन या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. रक्षाबंधन. रक्षाबंधन हा अत्यंत लोकप्रिय सण आहे. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. रक्षाबंधन बहीण भावाच्या प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून ओवाळते. भाऊ आपल्या बहिणीला सुंदर भेटवस्तू देतो. रक्षाबंधन या दिवशी भाऊ बहिणीला रक्षणाचे वचन देतो. राखी ही विश्वास व विजयाचे प्रतीक मानली जाते. रक्षाबंधन या दिवशी सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते.